अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या वतीने इथेनॉल असोवणी प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील व माजी मंत्री मधुकररावजी पिचड यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे.
अगस्ती सहकारी कारखान्याच्या वतीने इथेनॉल असोवणी प्रकल्पाचे उद्घाटन विधानसभेचे माजी अध्यक्ष दिलीपराव वळसे पाटील तसेच माजी मंत्री मधुकररावजी पिचड यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला आहे. नगर दक्षिणची जागा राष्ट्रवादीलाच मिळाली पाहिजे, नागवडेंच्या नावाची चर्चा आहे, घुलेंच्या नावाची चर्चा आहे. निवडणुका जवळ आल्याने एक दोन दिवसात निर्णय घेणार असल्याचे माजी विधानसभेचे अध्यक्ष दिलीप वळसे म्हणाले. पंतप्रधान कोण होणार हा प्रश्न नंतरचा आहे, मात्र या देशामध्ये लोकशाहीवर घाला घालणाऱ्या शक्तीला दूर करण्याचे काम या देशातील नागरिकांनी केले पाहिजे. देशातले नेते एकत्र येऊन निर्णय करतायत, त्यामुळे यावेळेस केंद्रात आणि राज्यात सत्ता बदल होणार असल्याचे मत दिलीप वळसे पाटील यांनी व्यक्त केले आहे. ते अकोले येथील अगस्ती सहकारी कारखान्यात तीस K L P D ethanol आसवणी प्रकल्पाचे भूमिपूजन समारंभ प्रसंगी बोलत होते. यावेळी माजी मंत्री मधुकररावजी पिचड, आमदार वैभवराव पिचड, शेतकरी संघटनेचे नेते दशरथ सावंत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष सीताराम पाटील गायकर, सर्व संचालक उपस्थित होते.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक इथेनॉल सारखा प्रोजेक्ट किंवा को जनरेशन सारखा प्रोजेक्ट या ठिकाणी अगस्ती सहकारी साखर कारखान्याने सुरुवात केलं पाहिजे, का ज्याच्या माध्यमातून काहीतरी उत्पादकांना दोन पैसे कसे देता येतील, ही खऱ्या अर्थाने त्यामागची भावना. के एल पी डी इथेनॉलचा कारखाना, त्याचबरोबर या ठिकाणी असोनीचा म्हणजे आपण जे काय याच्यामध्ये उपपदार्थ जे आहेत, अल्कोहोलचे उपपदार्थ आहेत, ए एन ए सारखा पदार्थ आहे, हा या ठिकाणी निर्मिती होणार आहे. बरेच जणांना वाटेल की अल्कोहोल म्हटल्यानंतर दारू. मी कृपया आपल्या सर्वांना विनंती करतोय, अल्कोहोलचं प्रमाण जे आहे हे मेडिसिन मध्ये फार मोठ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी या ठिकाणी त्याचा उपयोग होतोय, तर त्या दृष्टिकोनातून विचार करा, नाही तर मग बाकीचे काय विरोधक मंडळी येऊन फक्त म्हणतील का हा दारूचा प्रोजेक्ट टाकला का काय. हा दारूचा प्रोजेक्ट नाहीये. खऱ्या अर्थाने या ठिकाणी एक इथेनॉल सारखा पदार्थ का ज्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने जे पेट्रोल आणि डिझेलला कुठेतरी पर्याय होऊ शकतो, याच्या दृष्टिकोनातून इथेनॉलची भविष्याचा काळ ओळखून खऱ्या अर्थाने इथेनॉलची निर्मिती सारखा आज अगस्ती सहकारी कारखान्याने अतिशय चांगला उपक्रम खऱ्या अर्थाने या ठिकाणी घेतलेला आहे.
जास्तीत जास्त बाजार भाव मिळावा म्हणून या ठिकाणी खरं तर आज इथेनॉल प्रकल्पाचं या ठिकाणी भूमिपूजन सोहळा संपन्न होतो. आणि म्हणून निश्चित स्वरूपात ही सहकारी साखर कारखानदारी चालवत असताना वेगवेगळ्या अडीअडचणींना, वेगवेगळ्या मार्गांना, या ठिकाणी वेगवेगळ्या विषयांना मार्ग काढत साहेबांनी नेहमी या साखर कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नेहमी न्याय द्यायचा प्रयत्न केलेलाच आहे. आणि म्हणून अजून खरं तर नुसतं या ठिकाणी ऊसाचं गाळप करून साखर तयार करून या ठिकाणी अजून जास्तीचा न्याय जर शेतकऱ्यांना द्यायचा असेल तर उपपदार्थ निर्मिती त्या ठिकाणी झाली पाहिजे. आणि उपपदार्थ निर्मिती झाली त्याच्यानंतर मग आणखीन त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या ऊसाला जास्त बाजारभाव मिळणार.
आणि म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय दादांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना या सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून हा एकदा डिस्लरीचा प्रकल्प, इथेनॉलचा प्रकल्प हा एकदा उभा राहिला की ऊसाला आणखीन त्या ठिकाणी जास्तीत जास्त बाजारभाव आपल्याला त्या
नाही, याच्या संदर्भामध्ये आमचे पक्षाचे वरिष्ठ नेते आणि काँग्रेस पक्षाचे वरिष्ठ नेते चर्चा करतायत आणि माझ्या माहितीप्रमाणे एक ते दोन दिवसात हा प्रश्न सुटायला हरकत नाही.
मात्र अशी चर्चा आहे की सुजय विखे राष्ट्रवादीच्या चिन्हावरती निवडणूक लढवतील किंवा प्रवेश करतील, तसा काही प्रस्ताव त्यांना दिला गेलाय किंवा त्यांच्याकडनं आलाय?
आता चर्चा जी होते ती अतिशय वरच्या स्तरावर होते, त्यामुळं त्याच्या संदर्भातले डिटेल्स मला काही माहीत नाहीत, ते मी सांगणं पण योग्य नाही. एक दोन दिवसात निर्णय होईल, त्यावेळेला तुम्हाला निश्चित दक्षिण नगरची जागा कोण लढवणार हे कळेलच. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हा आग्रह आहे की दक्षिणेची जागा ही राष्ट्रवादीलाच मिळाली पाहिजे.
नागवड्यांच्या नावाची चर्चा होती, ते प्रवेश करतील आणि त्यांना
आहे ना, म्हणजे आज इथे पण आहेत आणि अनेक अनेक नावांची चर्चा आहे.
आज इथे आहेत.
नागवड्यांच्या नावाची चर्चा आहे, घुलेंच्या नावाची चर्चा आहे, आणखीन काही नावं आहेत. याच्या संदर्भातच आता निवडणुका जवळ आल्या तर एक दोन दिवसात आम्ही नक्की निर्णय घेऊ.
मात्र नगरची जागा राष्ट्रवादीच लढवणार हे नक्की आहे.
ही अशी नगर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांची मागणी आहे.
सर, नगर ज्या पद्धतीने आता नगरवरून वाद चाललाय काँग्रेस की राष्ट्रवादी, याचा फटका निवडणुकीत बसू शकेल असं नाही वाटत?
मला वाटत नाही, कारण शेवटी एकदा निर्णय झाला की निर्णय झाल्याच्या नंतर सगळेच कार्यकर्ते ज्यांना शिवसेना, भाजप किंवा हे एन डी एचं गव्हर्नमेंट नको आहे ते सगळे कार्यकर्ते मनापासून कामाला लागतील.
गिरीश महाजन गेल्या वेळी इथे आले होते, मी आता ते त्यांना विचारलं की पवार साहेब पुन्हा एकदा निवडणूक लढवत आहेत, तर ते ते म्हटले की पवार साहेबांना पंतप्रधान पदाचे स्वप्न पडत आहेत. काय म्हणाल त्यांच्या या वक्तव्यावर?
असं आहे की पंतप्रधान कोण होणार, काय होणार हा नंतरचा भाग आहे. पहिलं म्हणजे या देशामध्ये जे स्वातंत्र्यावर किंवा लोकशाहीवर घाला येतो आहे तो लोकशाहीवरचा घाला आणि तो घाला घालणारी शक्ती दूर करण्याचं काम या देशातल्या लोकशाहीप्रेमी नागरिकांनी केलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून देशातले सगळ्या पक्षाचे नेते हे एकत्रितपणानं येऊन निर्णय करतायत. आघाडी तयार केलेली आहे, महाआघाडी तयार केलेली आहे आणि त्याच्यामधून निश्चित प्रकारे यावेळेला केंद्रात सत्ताबदल होईल आणि सहा महिन्यांनी राज्यातसुद्धा सत्ताबदल होईल.
आंबेडकर येथील महाआघाडीमध्ये त्यांची जी बावीस जागांची मागणी कितपत रास्त आहे?
त्या चर्चेत मी सहभागी नाही, त्यामुळे त्याच्या संदर्भात मला काही उत्तर देता येणार नाही.
वारसा शिक्षणाचा, वारसा राजकारणाचा, वारसा संस्कृतीचा, वारसा विचारांचा, लोभ निसर्गाचा, लढा न्यायाचा, प्रहार अन्यायाचा, म्हणजेच आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमतांचा.
आवाज अकोल्याचा, निर्भीड जनमताचा. संपर्क शुभम फापाळे, बस स्टँड मागे, अकोले, जिल्हा अहमदनगर. दूरध्वनी नऊ सहा आठ नऊ नऊ तीन तीन आठ शून्य शून्य.